बॅकग्राऊंड सांगायचं आहे आणि तुमची स्वतःची वेट लॉसची जर्नी कशा पद्धतीने स्टार्टअप झाली आणि काय तुम्ही अचीव्ह केले आजपर्यंत या ठिकाणी सांगा.
माझं नाव ज्योती विश्वनाथ सोनवले, सोलापूर मंगळवेढा भाळवणीमधून बोलते सर मी.
ओके.
आणि 6 महिने झाले सर मी जॉईन होऊन याला.
6 महिने झाले.
फॅमिली.
ओके, काय रिझन घेऊन जॉईन झाला होता मॅडम तुम्ही?
वजन सर खूप वाढलं होतं आणि मणक्याचा पण खूप त्रास होता सर मला. मणक्याचा खूप म्हणजे जास्तच त्रास होता, असं म्हणजे जे जास्त चालता सुद्धा येत नव्हतं मला.
पण किती किलो वजन कमी करण्याचं मॅडम टार्गेट तुम्ही ठेवलं होतं मॅडम?
25 kilo sir.
25 kilo. बरं, आतापर्यंत किती किलोग्राम कमी केलंय मॅडम तुम्ही वजन?
किलो सर कमी केले.
किती?
10 kilo.
10 kilo. Okay, so madam 10 kilo वजन कमी केलंय, परंतु मी ज्या ठिकाणी जे पाहत आहे फ्लायर, तर त्यातलं 7 किलो वजन हे फक्त कालच्या 10 दिवसात कमी झालंय मॅडम.
मध्ये सर 7 किलो माझं वजन कमी झालं.
हा.
7-7.5 किलो वजन कमी झालं.
मॅडम, इथून मागच्या 5 महिन्यामध्ये 3 किलो आणि आता 10 दिवसात 7 किलो, कसं झालं शक्य मॅडम? म्हणजे पाठीमागं काय चुकत होतं आणि या 10 दिवसात काय तुम्ही बरोबर केलं?
पाठीमाग असं काय एक दोन एक दोन असं कमी जास्त होतं, पण आशा वर्कर आहे सर, गावामधनं फिरायचं, हे करायचं, मग तिला ही करायचं, चहा प्या, ही करा, ते करा, चुकून ही ही व्हायचं सर, ही डाएट फॉलोच होत नव्हता जास्त करून.
यस, सो आणि एक्सरसाइज मात्र तुमची चालू होती का मागं?
एक्सरसाइज चालूच होती, पण डाएट नीट नीट फॉलो होत नव्हता. मग फिरायचं, सर्वेचं ते काम असायचं सर आम्हाला. आता पण सर कुष्ठरोगाचा सर्वे चालू आहे.
अच्छा, म्हणजे पहा की ज्योती मॅडम मागच्या 6 महिने झालं आपल्या या फॅमिली बरोबर जॉईन आहेत, तर पाठीमागं त्या दररोज काय करत होत्या? एक्सरसाइज करत होत्या, परंतु डाएट फॉलो प्रॉपर करत नव्हत्या. याच्यामुळे त्यांचं 6-5 महिन्यामध्ये जवळपास फक्त 3 किलोग्राम वजन कमी झालं. आणि ज्या ठिकाणी आपण पाहतोय वेट लॉस मॅरेथॉन या ठिकाणी संपलेली आणि या वेट लॉस मॅरेथॉनमध्ये टाइम स्टॅम्प कॅमेरासह फोटो काढून टाकावा लागतो. म्हणजे मॅडम तुम्ही दररोज वजन किती कमी होतं याचा फोटो टाकत होता?
सर दररोज.
दररोज दररोज साधारणतः किती वजन कमी व्हायचं तुमचं?
सर कधी एक 1 किलो 200 ग्रॅम व्हायचं, कधी 50 ग्रॅम, 500 ग्रॅम व्हायचं.
ओके, म्हणजे पहा, 6-10 दिवसामध्ये मॅडमांनी 7 किलो 200 ग्रॅम वजन कमी केलंय. मग मॅडम आताशी कळालं का आपलं काय चुकत होतं ते?
सर आता पूर्णपणे कळालं आणि कोचने पण सांगितलं व्यवस्थित हे करत जावं, त्यांनी जास्त फॉलोअप घेतला सर ह्यावेळेस.
हा, सो तुम्हाला रिझल्ट जो मिळतो, तर अजूनही कुणाचे जर का डोळे उघडलेले नसतील तर त्यांच्यासाठी मी या ठिकाणी सांगू इच्छितो, बाबांनो, तुम्हाला रिझल्ट मिळतो तो रिझल्ट तुम्हाला फक्त एक्झरसाइज केल्याने मिळत नाही. ज्योती मॅडमांनी सांगितलं की त्या 5 महिन्यापासून जॉईन होत्या, कारण का त्या फक्त एक्झरसाइज करायच्या, न्यूट्रिशन इंटेक होत नव्हतं, बरोबर आहे? प्रॉपर प्रॉपर डाएट होत नव्हता.
हा, डाएट होत नव्हता सर. मध्ये काय मध्येच काय तर खायचं असं व्हायचं. न्यूट्रिशन घेतलं फॉलो.
मग
होत नव्हता सर.
ना रिझल्ट मिळत नव्हता. प्रॉपर 10 दिवसाच्या शेड्यूलमध्ये त्यांच्याकडून करून घेतलं गेलं आणि ह्या करून घेतल्यामुळे मॅडमांना हा सुंदरसा रिझल्ट आलेला आहे. तर मॅडम, आता अजून किती किलोग्राम वजन कमी करायचंय?
तर अजून 15 किलो कमी.
15 किलो कमी करायचं. मॅडम, 15 किलो वजन कमी केल्यानंतर ते मेंटेन ठेवायचं का पुन्हा नंतर वाढवायचंय?
तर मेंटेन.
मग जे केलं तेच मेंटेन ठेवण्यासाठी करावं लागेल, तरच तुमचं वजन मेंटेन राहील आणि तरच तुमचा फिटनेस लेवल मेंटेन राहील. आपल्याबरोबर बोलून निश्चितपणे तुमच्या वेट लॉस जर्नीसाठी खूप खूप शुभेच्छा.